नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तुमचं सगळ्यांचं आपल्या कोळी फॅमिली चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या होळीचे ब्लॉग चालू आहेत. तर तुम्ही ह्याच्या आधीची व्हिडिओ बघितलीच रंग होळीची, ती तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते मला तुम्ही कमेंट करून काही काही कळलं नाही आहे तर कळून घ्या. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे तो आहे आपण विरारवरून होळी आणतो आणि ती होळी कोणत्या प्रकारे आणली जाते माहीमपर्यंत ते तुम्हाला दाखवण्याचा ह्याच्यामध्ये प्रयत्न करते. मी स्वतः होळी घेण्यासाठी कधी जात नाही, कारण की दरवेळेला जातात ते फक्त पुरुष मंडळीच जातात. तर तुमचे भाऊजी जाणार आहेत होळी घ्यायला आणि आपली सुपारीची होळी असते ती घेऊन येणार आहेत. तर ते कोणाबरोबर जाणार आहेत, कसे जाणार आहेत ते तुम्हाला सगळी व्हिडिओ बघायला मिळणार आहे. ही संपूर्ण व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता बघा, त्यांनी खूप मजा धमाल केली आहे व्हिडिओमध्ये. तर चला स्टार्ट करते.
Bye bye.
सांभाळून जा आणि सांभाळून ये.
हो, सांभाळून जातो, सांभाळून येतो.
माहीममध्ये फक्त वर्षातून एकदाच बायका स्वतःच्या नवऱ्याला असं हसत हसत पिकनिकला पाठवतात
ए, माझा स्पीकर चला.
असं बोलायला लागेल, कारण की आता पिकनिकला नाही, होळी घ्यायला चाललेत. तर सांभाळून जा, सांभाळून ये, जास्त जास्त मजा करू नको.
माझी मजा करायलाच चाललाय आणि मजा करूया.
हां,
म्हणजे काय करूया, मजा नाही करूया तर काय करूया त्या
जास्त तू मजा कर पण जास्त नको करू.
केव मजाच करायला चाललो.
तुला जास्त झाली तर ना मला येत, मला मांगेलीमध्ये येते पण जरा तोडून तोडून येते.
हं काय झाली
<laughs>
ए, त्याला पैसे सुट्टी
हां, आज ट्रेन फ्री आहे.
नाही.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आता कैलास विरार नवापूरला पोहोचलेला आहे आणि आपली दरवर्षी सुपारीची होळी ही विरार नवापूरवरून आणली जाते. आणि तुम्ही बघताय की कैलास दरवर्षी अठरा अठरा आणि एकोणीस नंबरच्या मुलांबरोबर होळी घेण्यासाठी जातात. तर इथे तुम्ही बघताय की त्यांची आता मस्तपैकी पार्टी होणार आहे आणि ते पार्टीसाठी मस्तपैकी मटण बनवतात आहेत. तर तुम्हाला त्याची थोडीशी रेसिपीसुद्धा इथे बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा जेव्हा मुलं एकटे जातात पिकनिकला तेव्हा कशा प्रकारे जेवण करतात ते तुम्हाला इथे दाखवते मी.
दाखव आणि बायकोला पण सेंड करायच्या, घरी कामं नाही करत.
नाही, आता घरी करतो म्हणून जाते कामाला. जबरदस्त.
अरे तिला वाल पण
खाली खाली मध्ये टाक, मध्ये टाक, मध्ये.
सोड सोड सोड.
अरे बाबा ते तू रे.
अरे काय उडेल.
काय रे बकरा
चाललाय मी.
तिकडे तीन पाठवले, चार यांनी घरातले काढून दिले जातात. अरे इकडे घेऊन ये चार.
ते दोघे बसतात त्यांच्याकडनं टाक.
तिथे तू उभा राहा.
थोडं थोडा ना मटण टाकून टाक ना.
हे नको.
आला आला आला.
कमिटी काय फायदा कधी जाईल.
पहिला लसूण
गुरगुर आवाज येतोय आणि बोलता आग फास्ट करा. माणूस पेटे.
साध्या याच्यावर ना मटण थोडं शिजवायचं, जरा लागते रे मग.
हे मला पण ते जरा लिंक जशी can you bring little थंडा
आणि अरे आहे ना तो ये ना.
आणतात. कुठे आहे?
तो काय आहे पोरांच्या हातात
कुठला? जाऊ दे, ते पोरं पितात आहे आता काय बोलायचं.
मीठ कमी झालाय काय? ते बस ना अंगात कमी आहे.
हा मी आहे, मी कुठे गेलाय? तुम्ही आता हे टाका, ढवळढवळ एवढी करा.
मला ना वर.
आग कमी लागेल रे.
इकडेच होता.
काय तिखट तिथे मजा येईल आपल्या तर चालेल.
बस झाला.
नको आता मटण टाक.
अरे
माझ्या टाक.
दुसरी ओली पण घे ना, दोन्ही एकत्र.
एकच आलं मला. पाणी घे, पाणी घे, पाणी घे.
नाही शिजणार
ग्रेव्ही जास्त नको ना.
म्हणून म्हणून त्याला एकट्याला आणत नव्हतं. ए धर धर धर, हे घे पाणी टाक.
बघ काही नाही रे, ते कलरचा मग तिखट झाला तर पाणी टाक.
इथेच हे याचे तीनशे दिलेले.
परत
कसं कसं पाणी
नाही तिखट जमला तर खा. अरे ती बुक आहे रे, वरती ती वेगळी आणले.
वरती पण आणले मी.
ए मयूर भाऊ बाटला बघ.
ए पाण्याचा बाटला घेऊन ये ना दोन.
ती बॉटल आणलेली बघ, ती विचारतोय पाणी संपवली बोलतो मी एक
बरोबर कापलाय, बरोबर कापलाय.
तू बोललो एकाच्या चार कर.
त्याला आला शिकलेला, त्याने काय सांगितलं सरळ फेकायचं.
तशी आगेवर शिकलो ना, जुजूने आणले.
ती मोठी पळी कुठून आणली आता? बाहेर ना
पाणी घालायला गेला.
बस बस बस. नको नको टाकू पाणी, जास्त नको टाकू. ते काय पडलं?
बोरिंगचं पाणी टेस्ट चेंज होणार.
ते चेंज शिजणार पण नाही मटण.
काय नाही
तेच पडतं याच्यात. पाणी दातात तुम्हाला जाळा असला काय खायला
ते
हा त्याची बायको बघेल ना, वहिनी बोलेल आया आया.
शिकतो ना बाबा.
फार फर्स्ट टाइम काय होतं यायला.
आणि एक साइड
शिजेल ना ते, आटेल ना पाणी पण बोरिंगच्या ते ह्याच्यावरती.
हे आता काय नको टाकू पाणी.
अरे थालावर पाणी टाक.
कैलास आपल्या आले पाहिजे युट्यूबवर. कैलास युट्यूबवर आले पाहिजे, आली पाहिजे युट्यूबवर.
हा येणार.
आली पाहिजे कोण युट्यूबवर आली पाहिजे आपल्या.
तर मंडळी तुम्ही आता बघितलंच की कशा प्रकारे त्यांनी पार्टी केली आणि मस्तपैकी मटण बनवलं होतं. तर म्हणजे आता तुम्ही बघताय की इथे मावशी सुपारीच्या खांबाला हळद लावताना. तर म्हणजे आपण ज्या कारणासाठी विरार नवापूरला आलेलो आहोत ते आता इथे तुम्हाला दिसतंय की आता हा होळीचा खांब आहे, सुपारीचा खांब, तो कापला जाणार आणि ज्यांच्या शेतातली ही सुपारी आहे त्या मावशी त्या खांबाची पूजा करताना आपल्याला बघायला मिळतात आहेत.
की मावशीने सुपारीच्या खांबाची पूजा केली आणि आता तुम्हाला इथे दिसतंय की इथे नारळ फोडला जातोय. तर मंडळी, दरवर्षी आपल्या बिल्डिंगमधून कोणत्यातरी एका घरातून होळीचा मान दिला जातो, म्हणजे अ, होळी नवसाची होळी दिली जाते. आणि तेच तुम्हाला इथे दिसतंय की ज्यांच्या घरातून होळी दिली जाते त्याचा पहिला मान असतो होळीला, अ, होळी कापण्यासाठी. तेच तुम्हाला इथे बघायला मिळतंय.
क्रॉस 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 मार, ए क्रॉस मार.
ए अक्षय, गोटा खेळतो काय?
ए तू नंतर. अरे दम नाही काय? बस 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 अक्षय बस अक्षय बस अक्षय.
ऐक ना, ए ए किशन, ए
नाही जाणार, नाही जाणार ती लवकर. नाही जाणार भाऊ.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
ए आलते हा, आलते.
नाही आलं,
हे होईल, प्रॉब्लेम होईल मग.
नाही आलं, नाही आलं. अर्धी पण नाही कापली ती.
विशाल
हा पण पडेल वरती मार.
अरे बाजूचा झाड आलतंय. विशाल दोन मिनिटं आहे ना, देऊया.
अडकला.
संदीपला दे, संदीपला दे, संदीपला दे.
नाही, मी पण मी पण मी पण ए, मला पण मला पण मला पण. आ स्पायडी यस.
अरे दोरी लागली, दोरी बस दोरी कुठे गेली?
अरे एक नंबर बाजूचा झाड
अरे दोरी दे संदीप, हर्षितला दे.
हा नाही, पण बाजू झाड नक्की पडणार आहे.
हर्षितला दे, हर्षितला दे.
कमान.
घे दत्ता, घे दत्ता, घे. हे दत्ता, दत्ता काकाला दे.
कोरीकॉम कोरीकॉम कोरीकॉम.
ठेव ना. ठेवून दे ना मला पियायची.
मावत नाही कॅमेऱ्यामध्ये.
त्या साईडने मार, त्या साईडने.
हा.
दीपक आहे, दीपक आहे.
चुकू शकतो.
या साईडला.
ए झाडाची पॉलिसी काढ.
काढून काढून.
कुशालच्या वाला.
जोरात.
हा हा बरोबर, तिकडनंच मारा मारा, तिथेच मारा. कुशाल या साईड- हा आतिश तिकड नाही नाही, हा आतिश तिकड नाही, हा तिकडनंच मार, हा तिकडनंच मार.
अजून कोण आहे? ए, अजून कोण बाकी आहे?
ए संदीप घे.
ये अजित, ये ना.
घ्यायला घे.
मामा बोलला असं कसं मारतो.
धरू बाबा कसं.
कट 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 कट.
ए गुबुड, त्या बाजूला मार ना पायाकडे.
दाखवा इकडे दाखवा.
अरे या साईडला झालाय, पायाकडे मार.
अरे
संदीप थांब जरा बाजू.
द्या द्या. एका तिकडे थांब आपलं.
हा तिथे मार आता.
मार मार.
आवाज येतो रे. हे आली हा.
थांब थांब.
हा मग सपोर्ट पाहिजे रे.
आपले
पुढे ए गुलाल. ए थांब, ए थांब, ए थांब.
झालं झालं.
कशाला
होईल गुलाल लाव.
ए, दोनशे दोनशे दोनशे.
त्यांचा हत्यार द्यावं.
ए, दोन्ही सोडून घे.
त्यांच्यावर पण.
अरे अशी कोण तसं जा सरळ तसा.
मामा कुठे चालला?
मंडळी तुम्ही बघताय की आता आपलं हे होळीचं खांब आहे ते कापून बसपर्यंत आणलं आहे वाजत गाजत. तर म्हणजे आपली जी सगळी मुलं आहेत अठरा एकोणीस नंबरची, ते सगळेजण ट्रेननी आलेले आहेत विरार नवापूरपर्यंत.
पण आपल्या माहीममधून बऱ्याच ठिकाणून मुलं होळी घेण्यासाठी येतात आणि त्यातलीच ही एक बस करून मुलं आलेली आहेत. तर बरेच मुलं अ, दुसऱ्यांच्या बसमध्ये होळी ठेवून ती माहीमपर्यंत पाठवतात आणि तुम्हाला इथे तेच बघायला मिळत आहे की ही आपली अठरा एकोणीस नंबरची होळीसुद्धा अ, या बसवर ठेवून होळी माहीमपर्यंत पाठवण्यात येते आहे आणि बाकी सगळी मुलं ट्रेननी माहीमपर्यंत येणार आहेत. पहिला मंडळी माहीमपर्यंत ट्रेननीच होळी घेऊन यायची विरारवरून, पण ते थोडंसं त्रासदायक होतं आणि अ, थोडं सरकारचा पण त्याला विरोध होता, म्हणून लोक आता सगळेजण बसमधून टाकून अशी होळी आणतात. तर म्हणजे तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की आपली होळी मातेला विरार नवापूरवरून माहीमपर्यंत कसं आणलं जातं आणि त्याच दिवशी म्हणजे कोमट होळीच्या दिवशीच आपल्या बिल्डिंगमध्ये सगळ्या बायका बाकीची दुसरी तयारी करत असतात, म्हणजे सजावटीची तयारी सगळी करत असतात. होळीचा खड्डा सुद्धा खणला जातो त्याच दिवशी. तर म्हणजे आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.